या कुस्तीसाठी रामभाऊ पाटोळे यांच्याकडून दोनशे रुपये देणगी आलेले आहे.
वैयक्तिक बक्षीस आणि युवराज भाऊचा ठाण्यावाग. बघा गावकऱ्यांनी ही कुस्ती बघा.
या कुस्तीसाठी रामभाऊ पाटोळे यांचे दोनशे रुपये.
वाघ शिवाची लढत चालू आहे. हो
दीपक शेठ लांडगे यांचे पाचशे रुपये.
हो हो हो.
शिवतेज बिबे यांच्या कुस्तीसाठी दीपक शेठ लांडगे यांचे पाचशे रुपये. त्याच्यासाठी मुन्ना नारायण यांच्याकडून एकवीसशे रुपये, राजू आठोळे अकराशे रुपये, संजू भाऊ आठोळे अकराशे रुपये, सचिन म्हस्के अकराशे रुपये, संभाजी आठोळे अकराशे रुपये.
गुरु हनुमान आखाडा आंबिलवाडीचे वस्ताद सखाराम गव्हाणे हे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. मनापासून धन्यवाद. या
या कुस्तीसाठी मनोज कदम यांच्याकडून पाचशे रुपये देणगी आलेली आहे.
संजय हजारे,
बाबू बाबूभाई पठाण जाम यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी आली शिवाच्या कुस्तीला. शिवराज शिवा शिवतेज बिबे यांच्या कुस्तीला या ठिकाणी देणगी चालू आहे.
रणजित खरसे आलेला आहे. याच गावचा मल्ल सचिन नरोटे लगेच यायचंय. हो, डोळ्याचं पारणं फिरताय बघणाऱ्यांनी, ज्याला बीपी आहे, शुगर आहे, सावध बघा ही कुस्ती. आणि याच गावचा मल्ल शिवतेज बिबे.
या कुस्तीसाठी युवराज युवराज काळे उपसरपंच यांच्याकडून पाचशे रुपये देणगी आलेली आहे.
इकडे तिकडे बघू नका. एकदा नामस्मरण करूया. नामस्मरणे कीर्तने जळती ना पापे जन्माजन्माची.
राजू पाटोळे यांच्याकडून दोनशे रुपये.
बोला बजरंग बली की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
जय छत्रपती श्री जय.
हो पंच, काय आले पंच?
शिवतेज बिबे.
शिवतेज बिबे एक ठाण्या वा.